लोणंद येथील दूरदृष्टी ऑप्टिकल्समध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न. लोणंद शहरातील शास्त्री चौकामधील दूरदृष्टी ऑप्टिकल्समध्ये सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती कमला मेहता धर्मदाय नेत्र रुग्णालय शिरवळ यांच्या संयुक्त विद्यमानाने शिबिर संपन्न झाले. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी शिबिर भरवले जाते. मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत असून पेशंटने येताना चष्मा, जुने रिपोर्ट घेऊन येणे, पेशंटला नेणे व आणणे मोफत आहे. तरी पंचक्रोशीतील रुग्णांनी व त्यांच्या कुटुंबियांनी या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन अक्षय शेठ दळवी यांनी केले.
सव्वीस सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दूरदृष्टी ऑप्टिकलमध्ये दूरदृष्टी ऑप्टिकलमध्ये श्रीमती कमला मेहता धर्मदाय नेत्र रुग्णालय व शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया अ, व डोळे तपासणी शिबिर आज आयोजित केले आहे.
पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
अ, तरी इथे अ, पेशंटला अ, नेणे आणण्याची सोय अ, किंवा मोतीबिंदू वगैरे कोणाला असेल तर ते पूर्णपणे शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत होतात. त्यांना नेण्या आणण्याची सोय एकदम फ्रीमध्ये, ह्यात एक रुपयाही खर्च लागत नाही. तरी आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा हे दूरदृष्टी दूरदृष्टिकल ऑप्टिकलच्या वतीने हे सर्वांना आव्हान आहे. दर महिन्यात चौथ्या शनिवारी हे शिबिर दूरदृष्टी ऑप्टिकलमध्ये भरवलं जातं. तरी सर्वांनी येऊन भेट द्यावी ही नम्र विनंती.
गणेश आवारी. आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसला लोणंद येथे दूरदृष्टी नेत्रालय, अ, स- दूरदृष्टी ऑप्टिकल्स, अ, अक्षय दळवी यांचे दूरदृष्टी ऑ- ऑप्टिकल्स इथे अ, मोफत अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेले आहे. तरी आपल्याकडे हे आणि इथे कमला मेहता शिरवळ यांच्या सौजन्याने हा कॅम्प इथे घेण्यात येत आहे. आपला हा कॅम्प जो आहे तो दर अ, महिन्याच्या चौथ्या शनिवारी घेतला जात असतो. याच्यामध्ये आपण पेशंटला अ, घेऊन अ, शिरवळला ऑपरेशन करून मोफत शस्त्रक्रिया केली जात असते. तरी आपल्या या पंचक्रोशीतल्या अ, लोकांनी उत्स्फूर्तपणे असा लाभ घ्यावा आणि इथे आपली नाव नोंदणी करून अ, शस्त्रक्रिया मोफत करून घ्यावी.
सरकारी दवाखान्याला.